लोकसभेच्या चौथ्या टप्प्यासाठी उद्या दिनांक तेरा रोजी मतदान होत आहे आणि या चौथ्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रातल्या अकरा लोकसभेच्या जागेवर मतदान होत आहे. तुम्हाला स्वाभाविकपणे असं वाटत असेल किंवा तुमची सगळ्यांची जी इच्छा आहे, काय घडणार या अकरा जागेवर? पहिल्या टप्प्याचं विश्लेषण मी आपल्यासमोर केलं, दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्याचं विश्लेषण मी आपल्यासमोर केलेलं आहे. पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या या तीनही टप्प्यामध्ये mahavikasaghadi पुढे आहे हे मी आपल्याला वारंवार सांगितलेलं आहे. आणि आज तिसऱ्या चौथ्या टप्प्यामध्ये काय होणार आहे, चौथ्या टप्प्यामध्ये कोण बाजी मारणार आहे, कोण पुढे आहे हे सांगण्यासाठी मी संपूर्ण अकरा मतदारसंघाचा ग्राउंड आढावा आपण ज्याला म्हणतो किंवा ग्राउंड रिपोर्ट ज्याला मी म्हणतो तो घेऊन मी आपल्यासमोर आलेलो आहे. तर काय होणार आहे या चौथ्या टप्प्यामध्ये हे आता आपल्याला ऐकायचं आहे आणि यावर मी आज आपल्याशी बोलणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, लोकसभेच्या निम्म्या जागेवर मतदान पार पडलं, म्हणजे चोवीस जागेवर जवळपास मतदान तीन टप्प्यामध्ये पार पडलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये उद्या तेरा तारखेला जवळपास अकरा जागेवर मतदान होत आहे आणि या अकरा जागा अत्यंत महत्वाच्या आहेत. मित्रांनो, या अकरा जागेवर खूप बडी बडी मंडळी आपलं नशीब आजमावत आहे किंवा पुन्हा एकदा रिंगणात आहे. काय होणार कोणत्या मतदारसंघामध्ये याचा आपण खूप अभ्यासपूर्ण आढावा घेण्याचा प्रयत्न केला. या मतदारसंघातल्या स्थानिक पत्रकारांशी खास करून आपण बोललो. राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारे परंतु आज प्रत्यक्षामध्ये राजकारणात नसलेले अनुभवी लोकांचे काय मतं या भागामध्ये आहेत ते जाणून घेण्याचा आपण प्रयत्न केला. त्यापैकी पहिला मतदारसंघ आहे मित्रांनो बीड मतदारसंघ. बीड म्हटलं की आपल्याला स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांची आठवण होते आणि त्यांच्या नेतृत्वाखालचा किंवा त्यांच्यामुळे महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये लोकप्रिय असलेला किंवा लोकांची सुपरिचित असलेला हा मतदारसंघ आहे. आणि या मतदारसंघामध्ये यावेळेला भारतीय जनता पार्टीने प्रीतम मुंडे ऐवजी पंकजा मुंडे यांना उमेदवारी दिलेली आहे आणि त्यांच्या विरोधामध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं राष्ट्रवादी शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे हे या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवत आहेत. मित्रांनो, या मतदारसंघाची निवडणूक अत्यंत चुरशीची आहे, अटीतटीची आहे आणि थोडंसं या मतदारसंघामधल्या निवडणुकीला जातीय रंग लागल्याचं आपण पाहायला मिळतंय. मराठा विरुद्ध वंजारी अशा पद्धतीची लढत या मतदारसंघामध्ये होते आणि त्यामुळं या मतदारसंघामध्ये नेमकं कोण विजयी होईल या संदर्भामध्ये लोकांच्या मनामध्ये साशंकता आहे.
प्रचारात आज बजरंग सोनवणे तितकेच आघाडीवर आहेत आणि पंकजा मुंडे सुद्धा तितक्याच आघाडीवर आहेत. या भागामध्ये नेमकं काय घडणार आहे हे या परिसरातल्या लोकांना सुद्धा खात्रीने सांगता येत नाही. अर्धी मंडळी बजरंग सोनवणे हे विजय होतील असं सांगतायत, तर अर्धी मंडळी हे नाही नाही पंकजा ताईच विजय होणार आहेत असं सांगतायत. याचा अर्थ आपल्याला चार जूनपर्यंत बीड लोकसभा मतदारसंघाच्या निकालासाठी थांबावं लागणार आहे. जालना मतदारसंघ जो रावसाहेब दानवेंचा आहे, या मतदारसंघातून रावसाहेब दानवे गेली अनेक वर्ष सातत्याने निवडून येत आहेत आणि त्यांच्या विरोधामध्ये कल्याण काळे हे कॉंग्रेस पक्षाचे उमेदवार या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये मोठी फाईट देत आहेत. कल्याण काळे यांची उमेदवारी लवकरच जाहीर झाल्यामुळे किंवा योग्य वेळी जाहीर झाल्यामुळे त्यांनी प्रचाराची पूर्ण यंत्रणा कामाला लावलेली आहे आणि कल्याण काळे आणि रावसाहेब दानवे यांच्यामध्ये जी सध्या फाईट सुरू आहे त्या फाईटमध्ये कल्याण काळे विजयी होतील काय असा लोकांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला. त्याचं कारण आहे या मतदारसंघामध्ये आपण म्हणाल की रावसाहेब दानवेंच्या विरोधामध्ये कल्याण काळे कसं विजयी होऊ शकतात किंवा काय गणित आहेत. इथे जरांगे फॅक्टर हा खूप मोठा फॅक्टर इथं काम करताना दिसतो आहे आणि दोन्ही उमेदवार मराठा आहेत, म्हणजे रावसाहेब दानवे हेही मराठा आहेत आणि कल्याण काळे हेही मराठा आहेत. या दोन उमेदवारामध्ये या मतदारसंघातल्या द मराठ्यांची, मराठा मतदारांची, मुस्लिम मतदारांची आणि दलित मतदारांची एक नवी मोठ किंवा एक नवी युती तयार झाली आहे आपल्याला बघायला मिळतं या मतदारसंघामध्ये. त्यामुळे या मतदारसंघामध्ये रावसाहेब दानवे यांना धोका होऊ शकतो असं या भागातल्या <clears throat> लोकांचं मत आहे. तरी सुद्धा या मतदारसंघासाठी आपल्याला चार जूनपर्यंत थांबावंच लागणार आहे, नेमकं काय घडणार आहे यासाठी. त्यानंतरचा मतदारसंघ आहे औरंगाबाद मतदारसंघ, ज्याला आपण छत्रपती संभाजीनगर असं त्याचं नामकरण झालेलं आहे आणि या मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार इम्तियाज जलील यांच्या विरोधामध्ये चंद्रकांत खैरे हे शिवसेनेच्या उबाठा गटाचे नेते निवडणूक लढवित आहेत आणि महायुतीनं या मतदारसंघामध्ये कॅबिनेट मंत्री संदीपान भुमरे यांना उमेदवारी दिलेली आहे. फाईट अशी या मतदारसंघात तिरंगी आहे, तशी चौरंगी आहे. हर्षवर्धन जाधवही या मतदारसंघामध्ये अपक्ष म्हणून आपली नशीब अजमावत आहेत. परंतु मित्रांनो, शेवटच्या क्षणामध्ये ही निवडणूक दुरंगी झालेली आहे आज तारखेला ही निवडणूक आणि चंद्रकांत खैरे आणि इम्तियाज जलील या दोघांमध्ये अखेरची आणि अतितटीची लढाई होत असल्याचं आता आपल्याला बघायला मिळतंय. या मतदारसंघामध्ये शेवटच्या क्षणी कोण बाजी मारेल हे सांगण्यासाठी आपल्याला चार जूनपर्यंत पुन्हा थांबावं लागणार आहे. मी जेव्हा चार जूनपर्यंत थांबावं लागणार आहे असं विधान करतो तेव्हा या मतदारसंघातल्या लोकांचा जो आपण आढावा घेतो, दोन्ही बाजूला लोक जेव्हा बोलतात तेव्हा एखाद्याचं पारडं जड आहे आणि एखाद्याचं कमी आहे असं म्हणून या क्षणाला चालत नाही. त्यासाठी चार जूनपर्यंत आपल्याला थांबावं लागणार आहे. पुढचा मतदारसंघ आहे नगर मतदारसंघ. नगरचं अहिल्यानगर असं त्याचं नामकरण झालेलं आहे आणि या नगरमधून निलेश लंके राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या विरोधामध्ये फाईट देत आहेत आणि सांगायला हरकत नाही की या मतदारसंघातून सुजय विखे पराभूत होण्याची शक्यता आहे आणि तिथून निलेश लंके हे विजयी होतील असं या भागातल्या मतदारांचं मत आहे. पुढचा मतदारसंघ आहे या जिल्ह्यातला शिर्डी मतदारसंघ. मित्रांनो, शिर्डी मतदारसंघामध्ये शिवसेना एकनाथ शिंदे गटाने आपले विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांना पुन्हा उमेदवारी दिलेली आहे. तर दुसरीकडे शिवसेना उबाठा गटाने किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी या मतदारसंघातून भाऊसाहेब वाकचौरे यांना उमेदवारी दिलेली आहे. परंतु मित्रांनो, या दोन उमेदवारापेक्षा या मतदारसंघामध्ये उत्कर्षा ही जी vanchit बहुजन आघाडीची उमेदवार आहे उत्कर्षा रुपवते या उमेदवाराचा बोलबाला या मतदारसंघामध्ये अधिक असल्याचं दिसून येते आणि कदाचित या दोन्ही पक्षापेक्षा आज प्रचारामध्ये उत्कर्षाने म्हणजे vanchit बहुजन आघाडीने आघाडी घेतल्याचं आपल्याला बघायला मिळते. आणि लोक असं सांगतात की वाकचौरे आणि लोखंडे यांच्या संघर्षात किंवा हे हे आपापसामध्ये ज्या पद्धतीनं शिवसेनेचे वोट्स खाणार आहेत त्याच्यामध्ये उत्कर्ष रुपवते या मतदारसंघामध्ये विजय होऊ शकतात आणि vanchitला महाराष्ट्रामध्ये ही जागा मिळू शकते. पुढचा मतदारसंघ आहे जळगाव मतदारसंघ, ज्या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीच्या स्मिता वाघ आणि ठाकरे गटाचे किरण पवार हे निवडणूक लढवत आहेत. या मतदारसंघाचा पूर्णपणे अभ्यास केला असता या भागामधल्या लोकांचं मत असं येत आहे की या मतदारसंघामध्ये किरण पवार हे भारतीय जनता हे शिवसेना उद्धव ठाकरे यांचे उमेदवार या मतदारसंघामध्ये विजय होण्याची शक्यता आहे. त्यांचं पारडं आज तारखेला अत्यंत जड आहे. पुढचा मतदारसंघ आहे रावेर मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीच्या विद्यमान खासदार रक्षा खडसे आहेत आणि त्यांच्या विरोधात शरद पवार गटाने एक तगडा उमेदवार यावेळेला दिलेला आहे श्रीराम पाटील यांच्या रूपाने आणि खडसे विरुद्ध पाटील असा सामना या मतदारसंघामध्ये जोरात सुरू आहे. प्रचारामध्ये दोघांनी प्रचंड आघाडी घेतली असली तरी श्रीराम पाटील यांचं पारडं यावेळेला शरद पवार गटाचे श्रीराम पाटील आहेत त्यांचं पारडं या निवडणुकीमध्ये जड असल्याचं या भागातले लोक सांगतायत. पुढचा मतदारसंघ आहे अर्थातच पुणे जिल्ह्यातला शिरूर.
शिरूर मतदारसंघामध्ये शिवाजीराव आढळराव पाटील जे की शिंदे गटाचे उमेदवार, अजित पवार गटाचे उमेदवार आहेत आणि राष्ट्रवादी कॉंग्रेस शरद पवार गटाचे डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यामध्ये सरळ लढत या मतदारसंघामध्ये बघायला मिळते आणि त्यात अमोल कोल्हे यांचं पारडं जड आहे आणि अमोल कोल्हे पुन्हा एकदा खासदार म्हणून दिल्लीला जातील असं या भागातल्या सर्व जाणकारांचं आणि अभ्यासकांचं मत आहे. पुढचा मतदारसंघ आहे मित्रांनो पुणे मतदारसंघ, ज्या मतदारसंघामध्ये पुणे महापालिकेमध्ये काम केलेले जे माजी नगरसेवक आहेत, या दोन चार नगरसेवक जवळपास ही निवडणूक लढत आहेत आणि त्यांच्यामध्ये अतिटचा सामना या मतदारसंघामध्ये सुरू झाला आहे. त्यामध्ये मुरलीधर मोहोळ यांना भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिलेली आहे. वसंत मोरे यांनी vanchit उमेदवारी घेतली. आपल्याला माहिती आहे वसंत मोरे हे मोठे नेते आहेत, पूर्वी ते मनसेमध्ये होते, अचानकपणे त्यांनी मनसे सोडली आणि ते आता vanchit बहुजन आघाडीचे उमेदवार म्हणून या मतदारसंघामध्ये लढत आहेत. तर कॉंग्रेस पक्षाने या मतदारसंघात रवींद्र धंगेकर या आपल्या स्थानिक आणि सर्वसामान्य कार्य लोकांमध्ये मिसळून काम करणाऱ्या नेत्याला उमेदवारी दिलेली आहे. या मतदारसंघामध्ये तिरंगी फाईट असली तरी या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांचं पारडं जड आहे आणि ते विजयी होतील असं या मतदारसंघातल्या जाणकारांचं मत आहे. पुढचा मतदारसंघ आहे मावळ मतदारसंघ, पुणे जिल्ह्यातला, ज्या मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार आहेत श्रीरंग बारणे, शिवसेनेच्या एकनाथ शिंदे गटाचे. ते पूर्वी इकडून उद्धव ठाकरे यांच्याकडून निवडून आले होते, परंतु मधल्या काळामध्ये झाडी डोंगर प्रकरणामध्ये ते तिकडे गेले आणि ते पुन्हा निवडणूक लढत आहेत आणि त्यांच्या विरोधामध्ये संजोग वाघेरे हे उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवत आहेत. श्रीरंग बारणे यांना भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी कॉंग्रेस यांचा एवढा विरोध आहे. राष्ट्रवादी म्हणजे अजित पवारांची राष्ट्रवादी, तर कुठलाही कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीचा आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा हा बारणेना मतदान करायला किंवा बारणेचं काम करायला सध्या तयार नाही आणि नौके असले तरी संजोग वाघेरेचं पारडं या क्षणाला या मतदारसंघामध्ये जड आहे आणि संजोग वाघेरे या मतदारसंघामधून निवडून येतील असं या भागातल्या लोकांना वाटतं किंवा या भागातल्या मतदारांना किंवा जाणकारांना वाटतं. पुढचा मतदारसंघ आहे नंदुरबार मतदारसंघ. नंदुरबार मतदारसंघामध्ये हिना गावित ज्या भारतीय जनता पार्टीच्या विद्यमान खासदार आहेत त्यांनाच उमेदवारी दिलेली आहे. तर या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीने गोवाल पाडवी म्हणजे के सी पाडवी यांचे पुत्र गोवाल पाडवी यांना उमेदवारी दिलेली आहे आणि या मतदारसंघामध्ये प्रियंका गांधी यांनी जेव्हा शेवटची प्रचाराची सभा घेतली तर मित्रांनो या सभेमध्ये दोन दोन लाखापेक्षा अधिक लोकांची भीड या सभेला जमा झाली. त्यामुळे या मतदारसंघामध्ये या वेळेला बदल होणार आहे किंवा चमत्कार घडणार आहे असं सांगितलं जातं. आणि गोवाल पाडवी हे या मतदारसंघामधून विजयी होतील. हिना गावित यांना यावेळेला या मतदारसंघामध्ये पराभव स्वीकारावा लागणार आहे असंही सांगितलं जातं. <clears throat> मित्रांनो, एकंदरीत या अकरा पैकी सहा जागेवर महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी होतील असं सांगण्यात येतं, तर पाच जागेवर महायुतीचे उमेदवार विजयी होतील असं सांगण्यात येतं. महायुतीसाठी हा जो चौथा टप्पा आहे किंवा भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदे आणि अजित पवार या गटासाठी हा चौथा टप्पा थोडासा थोडासा समाधानकारक आहे. यापूर्वीचे तीन टप्पे त्यांच्यासाठी अत्यंत कठीण किंवा अवघड गेलेले आहेत, परंतु चौथ्या टप्प्यामध्ये mahavikasaghadi यांच्यापेक्षा महायुतीपेक्षा थोडीशी पुढे असली तरी फार मोठा मोठा पराभव या चौथ्या टप्प्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा होताना दिसत नाही. अर्थात ह्या हा या सगळ्या गोष्टी या मतदारसंघातल्या लोकांशी, जाणकारांशी, पत्रकारांशी, विविध क्षेत्रातल्या मान्यवरांशी बोलून एक आपण या एक अंदाज बांधलेला आहे किंवा हा लोकांचं मत काय आहे या भागातल्या किंवा इथल्या लोकाला, मतदारांना काय वाटतं, या सर्व गोष्टीवरून हा निष्कर्ष आपण काढलेला आहे. परंतु आपण विविध भागामध्ये राहता, त्या त्या मतदारसंघामध्ये राहता, माझ्यापेक्षाही जास्त आपल्याला त्या त्या मतदारसंघामधली खरी नेमकी ग्राउंड परिस्थिती काय ही माहिती असू शकते. तर आपण जरूर कळवा आपल्या भागामध्ये कोण विजय होणार आहे ते. आणि अशाच महत्त्वाच्या गोष्टीवर रोखठोक भाषा ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.